जास्त प्रमाणामध्ये केस गळत असतील, टक्कल पडायला चालू झालेलं असेल तर वेळीच त्यावरती उपाय केणे फार महत्त्वाचं आहे. शारीरिक घटकांमधली कमतरता देखील कारणीभूत आहे, परंतु कुंडलीमधलं जर का आपण पाहिलं, कुंडलीमध्ये शुक्रग्रह कुमकुवत असेल, कमजोर असेल, अशुभ फळ देतोय, तुमच्याकडनं काही चुका होत असतील, वागण्यामध्ये चरित्र तुमचं खराब झालेलं असेल तरी देखील हे केस गळणं सुरू होतं. मित्रांनो, म्हणून शुक्रग्रहाचं दान करणं फार महत्त्वाचं आहे. पांढऱ्या रंगाच्या गोष्टी, वस्तू दान कराव्या. तांदूळ असेल, दूध असेल गरजवंताला. मित्रांनो, त्याचप्रमाणे आहारामध्ये खूप चांगला बदल घडवावा, म्हणजेच जे प्रोटीनयुक्त पदार्थ आहेत ते घ्यावे. रात्रभर 2 ते 3 बदाम हे धुवून आणि मनुका, काळ्या मनुका हे भिजून आपल्या रोज रात्रभर एका पेल्यामध्ये भिजवून ठेवा पाण्यामध्ये आणि सकाळ सकाळी ते पाणी पीत जा. जवस जे आहे ते जवस देखील, जवसाची चटणी देखील आपल्या अन्नामध्ये चा वापर रोज करावा. तेलाचा वापर तुम्हाला माहितीच आहे, आयुर्वेदिक तेल असेल, ब्राह्मी, शिकाकाई, आवळा, रिठा यांचं मिक्स एक तेल येतं, ते आयुर्वेदिक तुम्हाला ठिकाणी मिळून जाईल. हे नक्कीच केसांना वापरा. केस नेहमी धुवायचे नाही आहे, आठवड्यातनं 3दा 2दा केस हे नक्कीच स्वच्छ धुवून घ्या, कारण की जास्त जास्त गरम पाणीमुळे देखील केस जे असतात हे रूट्स कमजोर होतात आणि केस गळायला सुरू होतात. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करा. धन्यवाद.